हाय, हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून सर्वांना. आज मी तुम्हाला शेपूची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर शेपू स्वच्छ धुवून त्याला निथळून कट करून घेतला. सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, टमाटा घेतला, त्याला कट करून घेतलं हिरवी मिरची टमाटा. आणि शेपूच्या भाजीला एक चमचा तेल टाकलं फोडणीसाठी. त्याच्यानंतर जिरे, लसूण, हिरवी मिरची, एक टमाटा घेतला होता भाजीसाठी, तो नंतर टाकायचा आपण भाजीच्या वर. आधी शेपूची भाजी टाकायची तेलामध्ये, मीठ टाकलं आधी, हिरव्या मिरचीवर मीठ टाकलं. त्याच्यानंतर शेपूची भाजी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. त्याच्या त्याच्या अंगचं पाणी पूर्ण आटून घ्यायचं, डाळ टाकायची आणि टमाटा टाकायचा त्याच्यावर. आणि त्याच्या अंगच्या पाण्यातच आधी त्याला शिजू द्यायची आणि त्याच्यावर वाफेवर पाणी ठेवायचं, ताट झाकून पाणी ठेवायचं. आणि त्याच्यानंतर त्याच्या अंगचं पाणी पूर्ण आटून गेल्यानंतर ते वाफेचं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची. एकदा चेक करायची भाजी आपली, पाणी आटलं आहे का नाही भाजीतलं. तर पाणी आहे आणखीन थोडंसं, परत ताट झाकून ठेवून द्यायची भाजी. तर आता परत बघितलं तर आता भाजी आपली तयार आहे. सगळं पाणी आटून गेलं, भाजी शिजली व्यवस्थित.